संस्थापक अध्यक्ष, Udgir के अंदर पहली टीपू सुल्तान जयंती मनाने वाले ऐसी शख्सियत जॅकी दादा सावंत अपने मनोगत व्यक्त करेंगे।
मी सर्वप्रथम या जातीवादी, मनुवादी आणि या राष्ट्रवादी जे कोणी लोक असतील त्या सर्वांचा मी जाहीरपणे निषेध करतो. कारण या जातीवादी आणि धर्मवादी लोकांनी स्वतःची भाकर शेकण्यासाठी राजकारणाला सामोरे करून, राजकारण पुढे आणून धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या राजकारणाच्या माध्यमातून होत आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी हे वक्तव्य व भाष्य केले जात आहे व ज्या ज्या ठिकाणी धार्मिक मुद्दे मांडतात, ज्या ज्या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण होतो, त्या त्या ठिकाणी ह्या राजकारणी लोकांचा त्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा असतो असं मला वाटतंय. कारण यांना राजकारणाच्या पलीकडे काही दिसत नाही. यांना असं वाटतंय की या लोकांना आपण जर समजा भडकावलं तर आमचं राजकारण हे मजबूत होईल, परंतु राजकारण मजबूत करण्यासाठी आपला देश कमजोर होत आहे आणि आपल्या देशामध्ये भाईचारा हा दुरावतो आहे. आणि आमचे माननीय नितेश राणे साहेब म्हणाले की नवरात्र महोत्सवामध्ये या, गणेश चतुर्थीमध्ये या, म्हणजे आमच्या मुस्लिम बांधवाला हिणवून बोलत होते. तर मी माननीय नितेश राणे साहेब आपणास सांगू इच्छितो की आमच्या उदगीरचे आमचे शहराध्यक्ष माननीय फाजिलभाई पठाण, ज्यांनी मागच्या गणेश चतुर्थी दिवशी त्यांच्या उपस्थितीमध्ये श्री गणेशाचं त्या ठिकाणी आरतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर ही आमची उदगीरची या ठिकाणी भाईचारा आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आपण जे म्हणता गोहत्या करतात, तर आपणास मी सांगू इच्छितो, आमचे फाजिलभाई पठाण हे आमच्या गोमातासाठी चाऱ्याचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. म्हणजे यामधून आम्हाला हे उदाहरणं देऊन हे सांगायची वेळ आलेली आहे. कारण काय की जात, धर्म, पंथ ह्या सगळ्या बाबी आपल्याला दूर ठेवायच्या आहेत आणि माणूस आणि माणुसकी ही भावना आपल्याला बाळगायची आहे. आणि आमचे मोहम्मदभाई जागीरदार जे आमचे महाराष्ट्राचे जे प्रदेश कार्याध्यक्ष आहेत, त्यांचा एक छोटासा किस्सा सांगतो की मागच्या वेळेस ज्यावेळी दंगली भडकल्या होत्या, 1992च्या काळामध्ये दंगलीच्या वेळी त्या ठिकाणी त्यांचा एक मित्र आहे आणि आपला उदगीरचाच आहे, जो महाराष्ट्र उदयगिरी कॉलेजमध्ये क्लर्क आहे, त्याचे नाव आहे संतोष वारंगल. व त्या दंगलीमध्ये आमचे मोहम्मदभाई जागीरदार आणि संतोषजी वारंगलकर हे दोघं एकत्र एका ताटात जेवण केले होते. मग त्या ठिकाणी धार्मिक मुद्दा आपल्याला दिसून आला नाही का? म्हणजे म्हणण्याचा उद्देश असा आहे की आपण फक्त धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये आग लावण्याचं काम करू नका. आमच्या या उदगीर शहरामध्ये मिरवणुका असतील, थोर महापुरुषाच्या मिरवणुका असतील, त्या मिरवणुकामध्ये आमचे मुस्लिम बांधव हे मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात, उपस्थित राहतात व त्या ठिकाणी त्या सर्व मिरवणुकीमध्ये आलेल्या सर्व त्या महापुरुषांच्या जयंती महोत्सवमधल्या लोकांना पाणी वाटप करण्याचं, त्यानंतर अन्न वाटप करण्याचं, त्यानंतर अनेक प्रकारे त्यांना फळ वाटप करण्याचं, अनेक सामाजिक सोशल ऍक्टिव्हिटी राबवत असतात. मग या ठिकाणी तुम्हाला हा धर्मवाद का दिसत नाही? नितेशजी राणे, तुम्ही फक्त आणि फक्त एक धार्मिक मुद्दा, एक धार्मिक मुद्दा हाताशी धरून त्या लोकांना टार्गेट करू नका. आणि आमच्या रामगिरी महाराजांना देखील या ठिकाणी अटक होत नाही, हा खूप दुर्दैवी प्रश्न आहे. कारण काय, सरकारला माहिती आहे की रामगिरी महाराज हे यांनी वक्तव्य केलं आहे आणि रामगिरी महाराजांनी केलेलं वक्तव्य हे संपूर्ण भारत देशाला माहीत झालेलं आहे, तरी परंतु त्यांना अटक होत नाही. असा मला प्रश्न पडतो की जणू काही सरकारचं आणि या लोकांचं कुठेतरी हस्तक्षेप आहे का, असं या ठिकाणी मला प्रश्न पडतोय. आणि ज्या ज्या वेळी निवडणुका जवळ आल्या, तोंडावर आल्या, त्या त्यावेळी या निवडणुकाच्या अनुषंगानं धार्मिक मुद्दे, दंगलीचे मुद्दे, त्यानंतर पुतळ्याचे मुद्दे, झेंड्याचे मुद्दे, समाजा समाजामध्ये दंगल लावणं, भडकवणं, ते मुद्दे हे चालूच असतात. आणि आता सुद्धा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळं माझ्या बांधवांना मी सांगू इच्छितो, बांधवांनो, तुम्ही या बेवकूफ नालायक लोकांकडे लक्ष करू नका, कारण हे खूपच नालायक लोक आहेत आणि हे आपणा सर्वांना एकमेकांमध्ये लढून आपली राजकीय पोळी ही शेकून खातील. त्यामुळं आपण ह्या लोकांकडे नजरअंदाज करून उत्तराला प्रत्युत्तर देत बसण्यामध्ये आपला वेळ वाया घालवू नका. आपल्याला उत्तर द्यायचं आहे, पण हे उत्तर आपण भारतीय संविधानिक मुद्द्यावर, तत्वावर आणि लोकशाहीवर आपण हे त्यांना उत्तर देऊ. आणि आमचे काही बंधू की ते म्हणतात आम्हाला 15 मिनिटं द्या, आम्ही असं करू. आमचे काही बंधू म्हणतात आम्हाला 5 मिनिटं द्या, आम्ही तसं करू. अहो, आम्ही म्हणतोय की आम्हाला फक्त 2च मिनिटं द्या.
ते 2 मिनिटं जे आहेत ना, ते फक्त आणि फक्त आमचे जे पोलीस बांधव आहेत, ते फक्त आमच्या पोलीस बांधवाच्या माध्यमातून ते 2 मिनिटं द्या. जर राजकीय दबाव जर नाही असला तर भारतीय संविधान काय आहे हे आमचे पोलीस बांधव हे आपणास दाखवून देतील. कारण पोलीस बांधवांना कुठेतरी दबाव यंत्रणा निर्माण करण्याचं काम देखील या ढोंगी राजकारणी, स्वार्थी, जातीवादी आणि धर्मवादी लोकांच्या माध्यमातून होत आहे असं या ठिकाणी मला वाटतं. त्यामुळे मी एवढंच आपणास सांगू इच्छितो की तात्काळ लवकरात लवकर या नितेश राणे जो धर्मवाद आणि जातीवाद करतोय आणि ज्यांनी की फक्त आणि फक्त एक नाण्याची एकच बाजू त्यांना दिसते, अशा या नितेश राणेला तात्काळ अटक करावी आणि रामगिरी महाराज जे आपल्या महाराष्ट्रामध्ये लपून बसलेले आहेत आणि ज्यांनी त्यांना त्यांची पाठराखण केलेली आहे, त्या पाठराखण करणाऱ्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ज्यांनी त्यांना मोहरा म्हणून समोर ठेवले त्यांचा सुद्धा छडा लागला पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी भडकाऊ भाषणं होतील, ते धर्माविषयी, जातीविषयी, समाजाविषयी, पंथाविषयी, त्या त्या ठिकाणी आमच्या यंत्रणेला माझं एक मागणं आहे की त्यांनी त्या ठिकाणी आपल्या गुप्तचर यंत्रणेमार्फत त्यांचा छडा लावावा आणि तात्काळ त्याच ठिकाणी त्यांना चोप द्यावा, जेणेकरून असे मोर्चे निघणार नाहीत आणि जेणेकरून आपला महाराष्ट्र हा सुखरूप राहील, आपला हा देश सुखरूप राहील. कारण देशाला सांभाळण्यासाठी आमची आर्मी, नेव्ही, एअरफोर्स जे आमचे कमांडो आहेत ते आमचे तत्पर आहेत, परंतु देशाच्या अंतर्गत जे आहे ना, देशाच्या अंतर्गत सुखरूपता राहिली नाही असं मला वाटतंय. आणि देशाच्या अंतर्गत जर सुखरूपता जर समजा नसेल तर टायगर सेना कदापि त्यांना माफ करणार नाही. आणि ज्या ज्या वेळी त्या देश विघातक लोकांचं कृत्य समोर येईल त्या त्यावेळी टायगर सेना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी असं मी आपणास ग्वाही देतो. नितेश राणे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे अटक करा, अटक करा! अरे अटक करा, अटक करा! आमच्या मागण्या मान्य करा! अरे आमच्या मागण्या मान्य करा! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, लोकशाहीचा, लोकशाहीचा. मला पूर्णपणे भारतीय संविधानावर, लोकशाहीवर या ठिकाणी विश्वास आहे आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून या नितेश राणेला आणि या रामगिरी महाराजाला, हरामखोराला अटक करतील या ठिकाणी असं आम्हाला वाटतंय आणि आम्हाला सरकारकडून त्याच अपेक्षा आहेत. आणि आमचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष माननीय मोहम्मद भाई यांना अशी विनंती आहे की त्यांनी आपण दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
यहाँ.